Hello friends, welcome back to my channel Shri Swami Samarth. कशा आहात? आज आपण बनवणार आहोत एकदम हॉटेलसारखा झणझणीत moong tadka, जे चवीनं आणि वासानं दोन्ही अंगांनी फुल मार्क मिळवणार. हॉटेलमधल्या भाजीला जसा तडका लागतो ना मसाल्याचा आणि बटरचा, तसाच तडका आज आपल्या घरीही सुद्धा लागणार आहे. चला तर सुरुवात करू आपल्या स्पेशल रेसिपीला. मी इथे अर्धा पाव मूग घेतले होते. मूग मी स्वच्छ धुवून सात ते आठ तास भिजत घातले होते. तुमच्याजवळ जास्त वेळ नसेल तर कमीत कमी तीन तास तरी तुम्ही ते भिजत घाला. बघा किती मस्त असे आपले मूग झाले आहेत, दिसायलाही छान दिसत आहे. मूग भिजत ठेवले की लवकर शिजतात आणि भाजीही मस्त होते. आता इथे गॅसवरती ठेवूया कुकर. नंतर गॅस चालू करून घ्यायचा. कुकर थोडंसं तापू द्यायचं. कुकर तापलं की त्यात मूग घालूया. बघा आता सर्व मूग मी यामध्ये घालून दिले. आता त्यात एक चम्मच एवढं तेल घालायचं. तेल घातलं की त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. आता त्यावरती झाकण घालूया. झाकण ठेवून फक्त पाच मिनिट आपण त्याला शिजू देणार आहे. आता पाच मिनिटं झाली आहेत. आता मी झाकण काढून बघते. आपले मूग थोडेसे शिजले आहेत. आता त्यामध्ये लसूण घालूया. सात आठ पाकळ्या मी इथे लसणाच्या घेतल्या होत्या, त्याचे थोडे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि ते मुंगामध्ये घालून दिले. आता त्याला छान असं मिक्स करून घेऊ आणि मूग शिजेल इतपत पाणी घालूया. बघा त्यामध्ये पाणी घातलं आहे एक ग्लास. आता त्याला छान असं मिक्स करून घेऊ आणि कुकरचं झाकण लावून देऊया. कुकरचं झाकण लावून द्यायचं आणि दोन शिट्ट्या त्याच्या होऊ द्यायच्या. आपले मूग शिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. इथे मी कोथिंबीर घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, दोन कांदे घेतले, तीन हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या. आता कांदा मस्त असा बारीक चिरून घेऊया. कांदा हा छान बारीकच चिरायचा, त्याने आपली भाजी मस्त होईल. आता टोमॅटोही छान असा चिरून घेऊ. बघा टोमॅटो छान असा बारीक चिरून घेतला आहे. आता हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूणही आपण तुकडे करून घेऊया. बघा इथे सगळं माझं रेडी झालं आहे. आता समोरची प्रोसेस करूया. तुम्हाला मी मसाले आधीच काढून दाखवते की मी कोणते कोणते मसाले यूज केले आहे. इथे मी एका वाटीमध्ये एक चम्मच लाल मिर्च पावडर, थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद घेतली आहे आणि एक चम्मच धनेपूड व एक चम्मच चिकन मसाला. हे सर्व मी यामध्ये एक सोबत घेऊन घेतलं. आता तोपर्यंत आपले मुंगही छान असे शिजून झाले आहेत. आता त्याला रईने या पद्धतीने घोटून घेऊया, म्हणजे मूग आपले मस्त असे होतील. मूग एकजीव करण्यासाठी त्याला रईने घोटून घ्यायचं. बघा मूग असे मस्त एकजीव झाले आहेत. आता त्यामध्ये थोडीशी हळद घालूया. नंतर गॅसवरती एक कढई ठेवायची.
कढई छान तपू द्यायची, नंतर आपण त्यामध्ये तेल घालणार आहोत. बघा आता मी इथे तेल घेतलं आहे. तेल खूप जास्त घ्यायचं नाही कारण आपण नंतर वरतून तडका देणार आहे. आता कांदाही छान त्यामध्ये टाकून घेऊ आणि परतून घेऊ. बघा आपला कांदा थोडासा परतत आहे. त्यासोबतच आता लाल मिरच्यांचे तुकडे सुद्धा घालायचे. पाच सहा तुकडे मी इथे घेतले आहे, म्हणजेच तीन मिरच्या. आता त्याही थोड्याशा परतून घ्यायच्या. नंतर आपण त्यामध्ये घालणार आहे हिरवी मिरची आणि लसणाचे तुकडे, जे आपण ऑलरेडी बारीक करून घेतले होते. त्यालाही छान असं परतत राहायचं, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ते परतायचं. आता याच पद्धतीने तीन ते चार मिनिट मी त्याला परतून घेत आहे. नंतर त्यामध्ये आपण घालूया टोमॅटो. टोमॅटो घातला की त्यालाही छान परतून घ्यायचं. डाळ तडका म्हटलं की लगेच डोळ्यासमोर येतं ते तूप, लसूण, जिरा आणि सिझलिंग आवाज. पण त्यातला गुप्त हिरो कोण, तो म्हणजे टोमॅटो. टोमॅटो नसलेली डाळ म्हणजे जसं की नवऱ्याच्या वाढदिवसाला काही गोड नाही, काहीतरी इनकम्प्लीट वाटतं ना. टोमॅटोचा हा आपल्या तडक्यामध्ये मेन रोल आहे. आता त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. इथे मी थोडंसं मीठ यूज करणार आहे, अर्धा चम्मचच्या थोडंही कमी. आता त्यालाही मस्त असं परतून घ्यायचं. झालं ना मस्त परतून. आता त्यामध्ये घालूया मसाले. मसाले मी आधीच काढून घेतले होते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता त्याला थोडंसं परतून घेतलं की त्यात थोडं पाणी घालूया, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. आता गॅसची फ्लेम हाय केली तरी चालेल. अजून थोडंसं पाणी मी त्यामध्ये ॲड केलं. बघा या पद्धतीने अजून त्याला थोडं पाच मिनिट परतून घेणार आहे. आता त्यामध्ये घालूया आपले मूग. बघा हे दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेतले होते. सर्व मूग या पद्धतीने त्यामध्ये घालून द्यायचे आणि त्यालाही छान असं परतून घ्यायचं. मूग या तडक्यामध्ये आपण शिजू देणार आहे. हा आपला मेन तडका नाही बरं का, मेन तडका तर वरतून लागणार.
आता मी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे. हे पाणी मी कोमट करून घेतलं होतं. थंड पाणी घालायचं नाही, थंड पाण्यानं आपल्या डाळीची चव बिघडेल.
बघा किती मस्तच अशी आपली डाळ दिसत आहे. आता त्याला आपण शिजत घालणार आहे. त्यासाठी मी कढाईवरती झाकण ठेवून देत आहे. पाच ते सहा मिनटं मस्त असं डाळीला शिजू द्यायचं. बघा आपली डाळ छान अशी शिजून तयार आहे. आता त्यात घालूया तडका. तडक्यासाठी मी इथे दीड ते दोन चम्मच तूप घेतलं आहे. तुम्हाला तूप नसेल यूज करायचं तर तुम्ही तेलही यूज करू शकता. तेल, तूप आणि बटर या तीन गोष्टीपैकी आपण काही यूज करू शकतो. आता इथे मस्त असं तूप गरम झालं आहे. त्यामध्ये मी जिरं कढवलं आणि नंतर लगेच लसूण टाकून दिलं. आता लाल मिरच्यांचे तुकडेसुद्धा वरतून टाकले. नंतर गॅस ऑफ केला होता, परत थोडासा मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवला आणि नंतर लाल मिर्च पावडर टाकली. आपलं तूप थोडंसं कोमट झाल्यानंतरच लाल मिर्च पावडर टाकायची, नाहीतर ते जळून जाईल. बघा आता मस्त असं डाळीला आपला तडका घालून द्यायचा. दिसते ना भारीच अशी आपली डाळ. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.